नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोलापूर जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव व तसेच अकलूज व मंगळवेढा या बाजार समितीचे आजचे कांद्याचे बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. दिनांक अकरा एप्रिल दोन हजार चोवीस, आज वार गुरुवार. बाजार समिती अकलूज या ठिकाणी आज आवक दोनशे पंचवीस क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर तीनशे रुपये क्विंटल, सरसंद्र एक हजार रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे सोळाशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मंगळवेढा या ठिकाणी आवक तेवीस क्विंटल, कमीत कमी दर तीनशे रुपये क्विंटल, सरसंद्र आहे एक हजार रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे पंधराशे दहा रुपये क्विंटल. बघूया पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी आवक बावीस हजार पाचशे पासष्ट क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर दोनशे रुपये क्विंटल, सरसंद्र आहे चौदाशे रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे तेवीसशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.